धाराशिवचे तत्कालीन जिल्हाधिकारी आणि सध्याचे सोलापूर महापालिका आयुक्त Sachin Ombase यांच्या अडचणींमध्ये आणखी वाढ झाली आहे. ओंबासे यांनी बोगस ओबीसी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्राच्या आधारे नोकरी मिळवल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार यांनी केली होती. त्याची चौकशी सुरू आहे. त्यातच आता नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्राची मूळ संचिकाच आढळून येत नसल्याची माहिती समोर आली आहे. तक्रारदार बाळासाहेब सुभेदार यांना माहिती अधिकारातून ही माहिती मिळाली आहे. बघूया.
Sachin Ombase यांचा पाय खोलात, ओबीसी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्राची मूळ संचिका गहाळ. ओंबासे यांच्या दबावामुळे संचिका गहाळ केल्याचा आरोप. पूजा खेडकर पाठोपाठ बनावट प्रमाणपत्र प्रकरणात आता राज्यातील आणखी एक I S अधिकारी अडचणीत आलाय. धाराशिवचे तत्कालीन जिल्हाधिकारी आणि सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त Sachin Ombase यांच्या ओबीसी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्राची चौकशी होणार आहे. केंद्र सरकारनं राज्याच्या मुख्य सचिवांना चौकशीचे आदेश दिले. सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार यांच्या तक्रारीची दखल घेत हे आदेश देण्यात आले. ओंबासे यांचं ओबीसी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र माण तहसील कार्यालयातून देण्यात आलं होतं. माण तहसील कार्यालयाकडे या प्रमाणपत्राच्या मूळ संचिकेची मागणी तक्रारदार सुभेदार यांच्याकडून माहितीच्या अधिकारातून करण्यात आली होती. मात्र या प्रमाणपत्राची मूळ संचिका आढळून येत नसल्याचं लेखी उत्तर माण तहसील कार्यालयाकडून देण्यात आलंय.
त्याची संचिका मी तिथल्या माण तालुक्याच्या तहसीलदार तहसील कार्यालयाचे जे जनमाहिती अधिकारी आहेत, निवासी नायब तहसीलदार, यांच्याकडे मागणी केली होती. त्यांनी ती न दिल्यामुळे त्याच्यामध्ये प्रथम अपील केलं तहसीलदाराकडे, तहसीलदारांनी ती देण्याचे आदेश केलेले आहेत. त्याच्यानंतर पुन्हा निवासी नायब तहसीलदारांनी त्याच्यामध्ये उत्तर दिलं मला की ती संचिका शोध घेतला असता बी मिळून येत नाही, ती आढळून येत नाही, त्यामुळे ती देता येत नाही, असं त्यांच्याकडून मला उत्तर मिळालेलं आहे.
आढळून येत म्हणजे घाळ झाली.
म्हणजे जी काय घाळ झाली, घाळ झाली असा त्यांनी शब्द प्रयोग केलेला नाही, आढळून येत नाही, मिळून येत नाही, शोध घेऊन त्यामुळे ती देता येत नाही असं उत्तर दिलेलं आहे.
Sachin Ombase यांचा माण तहसीलदार कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांवर दबाव असण्याची शक्यता बाळासाहेब सुभेदार यांनी व्यक्त केली. त्यामुळे चौकशी पूर्ण होईपर्यंत ओंबासे यांचं निलंबन करण्याची मागणी सुभेदार यांनी केली आहे.
एक एकीकडे संचिका मिळून येत नाही म्हणून रिप्लाय येतो आणि दुसरीकडं तर इकडे इन्क्वायरी लागलेली आहे एनसीएल ची. मग एक असं असू शकतं की ते जी एनसीएल सर्टिफिकेट आहे एक तर त्यांनी इश्यूही केलेलं नसेल, बाहेरच्या बाहेर बी तयार झालेलं असू शकतं, किंवा त्यांनी जर इश्यू जर केलेला असेल तर ती हेतू पुरस्कारपणे फाईल देखील गायब केलेली असू शकते, किंवा त्या तिथले जे तहसीलदार असतील, तिथले जे निवासी नायब तहसीलदार असतील, हे जे Sachin Ombase आहेत ते उच्च पदावर असल्यामुळं ते त्यांच्यावर दबाव तंत्राचा वापर करू शकतात. त्यामुळं ते जे काय दबाव तंत्र त्यांनी वापरून वगैरे तिथल्या जे लोकांना जे काय थांबवलं जातंय की मला माहिती देण्यासाठी, हे असं होऊ नये म्हणून त्यांना तात्काळ त्या पदावरून निलंबित करणं आवश्यक आहे.
डॉक्टर सचिन ओंबासेंकडून बोगस नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्राचा वापर, बोगस प्रमाणपत्राच्या आधारे भारतीय प्रशासकीय सेवेत रुजू, Sachin Ombase यांनी दोन हजार चौदा मध्ये पालकांचं खरं उत्पन्न लपवून खोटं नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर केलं. सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार यांनी ओंबासे यांच्या या प्रमाणपत्रासंदर्भात तक्रार केली होती. सुभेदार यांच्या तक्रारीची गांभीर्यानं दखल घेण्यात आली. केंद्र सरकारकडून राज्याच्या मुख्य सचिवांना चौकशीचे आदेश देण्यात आले. नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्राची मूळ संचिका गहाळ झाल्याचं उत्तर बाळासाहेब सुभेदार यांना देण्यात आलं. तक्रारदार सुभेदार यांना माण तहसील कार्यालयाकडून माहितीच्या अधिकारात ही माहिती मिळाली. थेट केंद्र सरकारनंच आता बाळासाहेब सुभेदार यांच्या तक्रारीची दखल घेत चौकशीचे आदेश दिले. त्यामुळे I S Sachin Ombase यांच्या अडचणीत वाढ झाली. आता ओंबासे यांच्या नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्राची मूळ संचिकाच आढळून येत नसल्यानं संशय बळावल्याचं तक्रारदारांचं म्हणणं आहे. ज्ञानेश्वर पतंगे, झी चोवीस तास, मुंबई.